तुम्हाला सर्वांना माहितीच असेल, चारोटी कासा, कासामध्ये खूप मोठा आपला कार्यक्रम होणार आहे, जसा डहाणूला व्हायचा तसा चिकू फेस्टिवल या टाईपचा. तर आणि तारीख आहे पुढच्या महिन्यामध्ये 7 तारीख आहे. तर तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पहा. तर हाय मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कंटिन्यू पहा. हा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एक नवीन व्हिडिओची अपडेट देत आहे. तर मित्रांनो, या येत्या 7 तारखेला आताच्या खूप मोठा एक या ठिकाणी कार्यक्रम होणार आहे, चिकू फेस्टिवल, जसा डहाणूमध्ये व्हायचा तसा. तर मित्रांनो, सर्वांना आमंत्रण आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी लोकेशन आहे, लोकेशनवर मी पोहोचलेलो आहे. या ठिकाणी ते कार्यक्रम होणार आहे. आणि जे अध्यक्ष साहेब आहे त्यांनी मला सांगितलेलं आहे, जयेंद्र, जरा हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचला पाहिजे. आणि मित्रांनो, सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आणि एक आपल्यांना कासामध्ये पहिल्यांदा असा आपल्याला एक काहीतरी नवीन जत्रासारखी पाहायला भेटते. तर तुम्ही पण हा व्हिडिओ मित्रांनो शेअर करा आणि माझे अपडेट नवीन नवीन चालूच राहील. कुठलं काय कसं असेल ते तुम्हाला सांगत जाल. आणि बघा, इकडे काम चालू आहे, तिकडे JCB वगैरे लावलेलं आहे, थोडीशी साफसफाई चालू आहे काम. तर आता दुसरा जे लोकेशन आहे तिथे जरा जाऊन बघतो. तिकडनं सर्व सर्व हा या ठिकाणी ते कार्यक्रम होणार आहे. आणि ते दिसतं ते ब्रिज आहे कासाचं, तुम्हाला तर सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, चला भेटू, बाय. आणि हा व्हिडिओ शेअर करा, पुढं पाठवा. आणि कॉम्पिटिशन राहणार आहे, डान्स राहणार आहे, सगळे आपले कलाकार येणार आहे. तसंच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातले गाजलेले सर्वांचे लाडके सिंगर जगदीश पाटील सर हे सुद्धा या ठिकाणी येणार आहे लाईव्ह सिंगिंग करण्यासाठी. आणि तसेच आपले पालघर जिल्ह्यातले कलाकार गाजलेले ते सुद्धा या ठिकाणी येणार आहे. त्यांचं डान्स कामसुद्धा दाखवणार आहे या ठिकाणी. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही पण नक्कीच या मित्रांनो. मित्रांनो, तसंच आपल्या पालघर जिल्ह्यातले गाजलेले यूट्यूब कलाकार ते सुद्धा या ठिकाणी येणार आहे कार्यक्रमसाठी. आणि महाराष्ट्राचे सुद्धा सिंगर जगदीश पाटील हे सुद्धा या ठिकाणी येणार आहे सिंगिंग करण्यासाठी, लाईव्ह शो होणार आहे. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि मित्रांपर्यंत पोहोचला पाहिजे. आणि सर्वांनी नक्कीच या, थोडीशी आपली कासामधली यात्रासारखी <laughs> पाहायला भेटणारच आहे. सगळं कार्य डान्स कॉम्पिटिशन होणार आहे. तर चला भेटू, बाय.